न्यूज महाराष्ट्र एटीन मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे तुमचं आमचं नातं महाराष्ट्राच्या हिताचं जिल्हा अधिकारी कार्यालय ठाणे या समोर महाराष्ट्र राज्य हिवातप कर्मचारी संघटना ठाणे पालघर यांच्या वतीने लक्षवेद आक्रोश निदर्शन कर्मचारी संघटनेचा जिल्हा परिषद हस्तांतरण होऊ देणार जिल्हा परिषद हस्तांतरण होऊ देणार कर्तव्य दाखवून निदर्शन आपण केलं आहे काय आपली मागणी आणि कशा प्रकारे आपण आंदोलन केलं आहे नमस्कार मी संतोष भोईल हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष ठाणे पालघर आमच्या जे हिवताप विभाग जो, जो आहे या हिवताप विभागाला महाराष्ट्र शासनाने आरोग्य विभागाने जिल्हा परिषद म्हणजे जे निमशासकीय आहे त्याच्यामध्ये हस्तांतरित करण्याचा घाट जो घातलेला आहे याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची जी सोळा हजार लोकं आहेत त्यांनी विरोध घातलेला आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं आम्ही इथे आंदोलन करतो आहे निदर्शनं करतो आहे तशाच प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे निदर्शनं चालू आहे आणि दुसरी गोष्ट अशी की आमचा जो आरोग्य कर्मचारी आहे यांनी करोनामध्ये खूप चांगल्या प्रकारे खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे स्वतःच्या कुटुंबाला धोक्यात घालून काम केलेलं आहे आणि अशा कर्मचाऱ्यांना हस्तांतरण करतात कशासाठी तीव्र विरोध आहे आमचा आणि दुसरी गोष्ट की आमचा कर्मचारी आदिवासी भागात जिथे डॉक्टर पोहोचत नाही अशा ठिकाणी रुग्णांना सेवा जाऊन देतो पायी जातो खेडपाड्यात जातो आदिवासी पाड्यांवर जातो आणि अशा कर्मचाऱ्याला तुम्ही सांगता की फेस रिडिंग हजेरी द्या हे कुठला न्याय त्याचा दवाखाना पासून त्याची जी कार्यक्षेत्र हे पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटर आहे जिथे मोबाईलचा नेटवर्क नाही मग त्यांनी काय अखा दिवस काय फेस रिडिंगच करायची का त्यांनी दहा पंचवीस किलोमीटर पन्नास किलोमीटर सकाळी करायची संध्याकाळी करायची हे अजिबात न्यायाला धरून नाही आणि कर्मचाऱ्यांना मान्य नाही काम कमी आणि फेसिलिटिंगच जास्त होणार पण कशाप्रकारे तो हजेरी देणार याला कर्मचाऱ्यांचा विरोध आहे हजेरी जर तुम्ही सकाळी घ्या किंवा संध्याकाळी घ्या एकाच वेळेस घ्या असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे आणि कर्मचाऱ्यांना काय हजेरी करणं अमान्य नाही आहे करा पण त्याला काहीतरी नियम पाहिजे शासनाचे धोरण आहे शासकीय कार्यालय तिथे तुम्ही घ्या ना कर्मचारी जर फील्डमध्ये जाणार तर त्याला हजेरी कशी करणार आणि मेन म्हणजे हस्तरणचा मेन मुद्दा आहे आमचा दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव सालापासून हे चालू आलं आहे एको दोन हजार एकोणीसला शासनाने जी आर काढला अर्चना वालझडे मॅडम आहे ज्या सचिव होत्या महाराष्ट्र शासनाचा त्यांनी हा जी आर काढला दोन हजार एकोणीसला काढला त्यावेळेस डॉक्टर राजेश टोपे हे आरोग्यमंत्री होते त्यांनी त्याला स्थगिती दिली स्थगिती दिली तो तो तर स्थगितीचं पत्र न काढता सहा वर्षानंतर आत्ता दोन हजार पंचवीस मार्चमध्ये तुम्ही ते अंमलबजावणी करायला घेता मग सहा वर्ष झोपले होते का एकतर्फी निर्णय घेता कुठल्याही संघटनेला विचारत न घेता बैठका न घेता कर्मचाऱ्यावर अन्याय करता हा आमच्या कर्मचाऱ्यांना हा झालेला निर्णय अमान्य आहे आणि त्याकरता आम्ही महाराष्ट्रभर तीव्रपणे निषेध करत आहोत तुमच्या मागण्या अमान्य केल्या तर तुमची पुढची वाटचाल काय असेल सगळा महाराष्ट्रातल्या पूर्ण कर्मचाऱ्यांना राज्य स्तरावर आमची कमिटी स्थापन झालेली आहे राज्याची जी कमिटी आहे ती त्यांची कमिटी स्थापन झाली जशी आम्ही जिल्ह्याला जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या एकत्र होऊन जिल्ह्याची कमिटी केली त्याप्रमाणे राज्यातल्या पूर्ण ज्या संघटना आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून एक कमिटी स्थापन केली आणि ते आझाद मैदानावर उपस्थित आणि किती कर्मचारी सहभाग होणार आहेत आंदोलनाला आंदोलनाला आता आजोबा राज्यामध्ये एकूण कोण चार संघटना आहेत महाराष्ट्र राज्याच्या उत्तम कर्मचारी संघटना बोला बोला तुम्ही बोला बोला दिण दिण चार संघटना आहेत आपल्या महाराष्ट्राच्या सगळ्या संघटना मिळून एक, एक कमिटी स्थापन केलेली तशी आमचे सोळा ते सतरा हजार कर्मचारी आहेत जर उपोषण करायचं बोललं तर सगळेच येणार ना तिकडे युद्ध कर्मचारी संघटनेचा परिषद हस्तांतर होऊ देणार व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि अशा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की द्या